कचरा प्रकल्प आपण या ठिकाणी सुरू केला आणि ज्याला घरोघर ज्याला आमचे कर्मचारी वर्ग जाऊन त्या ठिकाणी कचरा घ्यायला लागले, त्याला आजची जी शहराची परिस्थिती आहे आणि 30 वर्षापूर्वीची परिस्थिती याच्यामध्ये आज जमीन आसमानाचा फरक आहे. आणि म्हणून शहरामध्ये आज रोगराई जी कमी होते त्याचं कारण असं आहे की मेन कारण असं आहे की जो गांधीजींनी संदेश दिला तो स्वच्छतेचा, ते स्वच्छता चांगल्या प्रकारची होते. मी माझ्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना धन्यवाद देईन की आमचं आरोग्य राखण्याचं काम ही तुम्ही मंडळी आमचं करताय. तुम्ही जर हे काम केलं नसतं तर आज हे आरोग्य व्यवस्थित राहू शकलं नसतं, अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं असतं. परंतु काही त्याच्यामध्ये काही अपवादी आहेत, काय अशातला भाग नाही. मी कामावर जात असताना मला गाडी येत नाही म्हणून कुठेतरी जाता जाता कचऱ्याच्या रस्त्याच्या बाजूला कचरा टाकणारी काही मंडळी आहेत. परंतु पेडामकर साहेब, तुम्हालाही त्या बाबतीतलं काही प्रोव्हिजन करावं लागेल. काही पार्टीचा स्टाफ ठेवून अशा लोकांना दंडात्मक कारवाई केली तरच त्याच्यातनं 100% या कचऱ्यापासून आपण मुक्त होऊ. आणि करणं गरजेचं आहे. थोडंसं कटुता घेऊन बाकीच्यांचं आरोग्य सांभाळण्यासाठी आपल्याला ते कटू जरी निर्णय घ्यावे लागले तरी ती घेण्याची मानसिकता ही निश्चितपणे तुम्ही आम्ही त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. मगाशी होमकर सरांनी सांगितलं की बा आता हे माझं शेवटचं वर्ष आहे. राजकारणात आणि समाजकारणामध्ये शेवटचं वर्ष कार्यकर्ते ठरवतात, सभासद ठरवतात, आपण नाही.